आपण पाहत आहात एकमत डिजिटल, वेगवान, अचूक व खात्रीशीर बातमी.
बन्सीलाल नगरमध्ये जे आहे तर संध्याकाळच्या वेळेस महिला जे आहे ते तिकडून म्हणजे मुली पण तिथे राहतात, तर जात असताना मागून एक मोटरसायकलस्वार आला आणि त्याने जे आहे तर त्यांना मागून टच केलं आणि तसंच मोटरसायकलनी पुढे निघून गेला. तर त्यामुळे आमच्याकडे जे आहे तर एक फोन कॉल आला होता, तर तात्काळ मी जे आहे एक पी गाडी पाठवली वन वन टू आणि एक पी एस आय अधिकारीसुद्धा त्या ठिकाणी पाठवला, पण तेवढ्या वेळात तो निघून गेलेला होता. मग त्यानंतर जे आहे तर आम्ही स्वतः तीन तास तिकडे जाऊन थांबलो. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशीसुद्धा जे आहे तर तीन तास तिथे स्वामी समर्थ केंद्राच्या इथे गुरुमाऊलींचा कार्यक्रम होता, तर तो बंदोबस्त पण होता आणि आम्ही सगळे ब बरेच ऑफिसर्स वगैरे तिथे मी थांबवले होते वेगवेगळ्या रूटला वगैरे, पण सदरची व्यक्ती ती मिळून आलेली नाही. पण त्या दरम्यान जी मै महिलेने आमच्याकडे तक्रार दिली तर आम्ही गुन्हा दाखल करून घेतलेला आहे आणि सदरचे जे आहे फुटेज आम्ही कलेक्ट केलेले आहे आणि त्याच्यामध्ये जे आहे तर त्या व्यक्तीचा आम्ही तपास करत आहोत आणि आर टी ओकडून आम्हाला ते नंबर वगैरे पण आता मिळालेले आहे आणि तात्काळ त्याला अरेस्ट पण आम्ही करू त्याच्यामध्ये.
Thanks for watching Ekmat Digital.